आज विघ्नहर सहकारी साखर कारखान्याला सर्व शेतकऱ्यांना बरोबर घेऊन या ठिकाणी भेट दिली. या ठिकाणी कारखान्याचे चेअरमन सत्यशील दादा शेरकर यांच्याशी फोनवरून चर्चा झाली, कारण परराज्यात काही कामानिमित्त ते गेलेले असल्यामुळं त्यांची भेट होऊ शकली नाही, परंतु कारखान्याच्या MDशी आमची सविस्तर चर्चा झाली. या ठिकाणी इतर कारखान्यांनी जो दर दिलेला आहे तो दर पाहता विघ्नहर कारखाना सर्वात पाठीमागे या ठिकाणी राहिलेला दिसतोय आणि या कारखान्याने देखील इतर कारखान्याच्या बरोबरीत दर द्यावा, पहिली उचल 3100 रुपये द्यावी ही मागणी सर्व शेतकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेली आहे. 28 तारखेला संचालक मंडळाची या ठिकाणी मीटिंग होणार आहे. त्या मीटिंगमध्ये आमच्या मागणीप्रमाणे निर्णय झाला नाही तर मग मात्र विघ्नहर सहकारी साखर कारखान्यासमोर या ठिकाणी तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्याचा निर्णय घेतला जाईल. आंदोलन करण्याची वेळ आमच्यावर येऊ देऊ नका हे या ठिकाणी मला संचालक मंडळाला सांगायचं आहे आणि जर तशी वेळ आपण येऊन दिली तर मग मात्र या ठिकाणी टोकाचा संघर्ष झाल्याशिवाय राहणार नाही.